नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. संयुक्त किसान मोर्चानं पुन्हा दिल्लीत आंदोलन करण्याची गुरुवारी घोषणा केली आहे. तुम्हाला आठवत असेल, दोन हजार वीस साली तीन कृषी कायद्यांच्या विरोधात संयुक्त किसान मोर्चानं दिल्लीत एक वर्षाहून अधिक काळ आंदोलन केलं होतं. त्यावेळी या आंदोलनापुढे अहंकारी केंद्र सरकारला अखेर गुडघे टेकावे लागले आणि तीन कृषी कायदे मागे घ्यावे लागले. आता पुन्हा एकदा याच संयुक्त किसान मोर्चानं आंदोलनाची घोषणा केली आहे. हमीभाव कायदा, कर्जमाफीसोबतच विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात येणार आहे. देशातील चाळीस शेतकरी संघटनांच्या नेतृत्वाखाली दिल्लीत आंदोलन करण्याचा निर्णय संयुक्त किसान मोर्चानं सर्वसाधारण सभेनंतर जाहीर केला आहे. त्यामुळं केंद्र सरकारची आणि भाजपची डोकेदुखी अधिक वाढण्याची चिन्ह आता दिसू लागली आहेत. एकीकडे संयुक्त किसान मोर्चा अराजकीय तेरा फेब्रुवारीपासून दिल्ली चलो आंदोलन पुकारून बसलाय, पण हरियाणा राज्य सरकारनं आंदोलक शेतकऱ्यांना पंजाब हरियाणाच्या सीमेवर रोखून ठेवलंय. सरकारनं शेतकरी आंदोलन उधळून लावण्यासाठी कसलीही कसर सोडलेली नाहीये. मात्र तरीही संयुक्त किसान मोर्चा अराजकीय सीमेवर ठाण मांडून बसून आहे. याच दरम्यान पंजाब हरियाणा उच्च न्यायालयानं गुरुवारी आंदोलक शेतकऱ्यांना दिल्लीला जाण्यासाठी सात दिवसांच्या आत सीमा खुल्या कराव्यात असे आदेश हरियाणा पंजाब राज्य सरकारला उच्च न्यायालयानं दिले आहेत. त्यात आता संयुक्त किसान मोर्चानं मैदानात उतरण्याची घोषणा केली आहे. आता तुमच्यातील अनेकांचा संयुक्त किसान मोर्चा आणि संयुक्त किसान मोर्चा बिगर राजकीय किंवा अराजकीय यामध्ये गोंधळ उडत असेल म्हणून सांगतो. दोन हजार एकवीस साली दिल्लीतील शेतकरी आंदोलनानंतर निवडणुका लढवण्याच्या मुद्द्यावरून संयुक्त किसान मोर्चात फूट पडली. एका गटानं पंजाब विधानसभा निवडणुकीत काही जागा लढवल्या, पण तिथे त्यांना बाजी काही मारता आली नाही. तर दुसरा जो गट तयार झाला त्या गटाचं नाव आहे संयुक्त किसान मोर्चा अराजकीय आणि या नावानं त्यांनी सौता सुभा उभा केला. यातला अराजकीय गट आणि किसान मजदूर मोर्चा या दोन संघटनांनी मिळून तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून दिल्ली चलो आंदोलन पुकारलेलं आहे. ते आंदोलन अजूनही सुरूच आहे. त्यात आता संयुक्त किसान मोर्चानंही दिल्लीत आंदोलन करण्याचं जाहीर केलंय. त्यामुळं शेतकरी संघटनांची ताकद आता वाढीस लागताना दिसतीये. आता तुम्हाला असाही प्रश्न पडला असेल की संयुक्त किसान मोर्चानं आंदोलनाची घोषणा का केली आहे, म्हणजे त्यांच्या नेमक्या मागण्या आहेत तरी काय? तर केंद्र सरकारनं तीन कृषी कायदे रद्द करावेत या मागणीसाठी दोन हजार वीस एकवीस मध्ये शेतकऱ्यांनी दिल्लीच्या सीमांवर वर्षभर आंदोलन केलं. त्यावेळी केंद्र सरकारनं आंदोलन मागे घेतावेळी हमीभाव कायदा करण्याचं आश्वासन या आंदोलक शेतकऱ्यांना दिलं होतं. मात्र त्यानंतर केंद्र सरकारनं कायदा करण्यासाठी कोणतंही पाऊल उचललं नाही. त्यामुळे आता पुन्हा एकदा शेतकऱ्यांनी याच मुद्द्यावर दिल्लीकडे कूच करण्याचा निर्णय घेतलाय. संयुक्त किसान मोर्चानं असंही सांगितलंय की नऊ डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी केंद्रीय कृषी विभागाच्या सचिवांनी स्वाक्षरी केलेल्या कराराची अंमलबजावणी करण्याच्या मागणीसाठी संयुक्त किसान मोर्चा पुन्हा आंदोलन करण्याचा निर्णय सर्वसाधारण सभेत संमत करून आलाय, असं संयुक्त किसान मोर्चानं स्पष्ट केलंय. तसंच नऊ ऑगस्ट या रोजी देशभरात विविध मागण्यांसाठी निदर्शनं करून भारत छोडो दिवस कॉर्पोरेट्स भारत छोडो दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहे, असं सुद्धा किसान मोर्चानं स्पष्ट केलंय. विविध मागण्यांचं पंतप्रधान आणि लोकसभा विरोधी पक्षनेत्यांना या मोर्चाकडून निवेदन देण्यात आलंय. तसंच शेतकऱ्यांच्या मागण्यांचं निवेदन सर्व खासदारांना मोर्चाकडून पाठवण्यात येणार आहे. मोर्चाचं शिष्टमंडळ सोळा, सतरा आणि अठरा जुलै रोजी सर्व खासदारांची भेट घेऊन शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी एन डी ए सरकारवर दबाव आणण्याची विनंती करणार आहे. त्यामुळे शेतकरी आंदोलन पुन्हा केंद्र सरकारच्या विरोधात उभं राहील असं चित्र दिसतंय. महाराष्ट्र, हरियाणा आणि झारखंडमधील विधानसभा निवडणुकींची रणधुमाळी सध्या सुरू झालेली आहे. सत्तेची समीकरणं जुळवण्यासाठी आघाडी युतीचा खेळही चांगलाच रंगात आलाय. लोकसभा निवडणुकांमध्ये निर्णायक भूमिका बजावणाऱ्या शेतकऱ्यांपासून सावध राहण्याची भूमिका सत्ताधारी आणि विरोधकांनी घेतल्याची दिसते आहे. असं म्हणण्याचं कारण म्हणजे लोकसभा निवडणुकांमध्ये शेतकऱ्यांची नाराजी भाजपला मोठ्या प्रमाणात भोवली. महाराष्ट्र, राजस्थान, उत्तर प्रदेश आणि हरियाणात भाजपच्या जागा कमी झाल्या. हरियाणात तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये दहा पैकी दहा जागांवर बाजी मारणाऱ्या भाजपला यंदाच्या लोकसभा निवडणुकीत पाच जागावर समाधान मानावं लागलं. त्याला अर्थात शेतकऱ्यांच्या नाराजीची पार्श्वभूमी आहेच. आता तर हरियाणातील शेतकरी आणि जाट मतदारांना आपल्याकडे खेचत सत्तेच्या समीकरणात निर्णायक भूमिका बजावण्यासाठी भारतीय राष्ट्रीय लोकदलानं गुरुवारीच मायावती यांच्या बहुजन समाज पार्टी म्हणजेच बसपाशी आघाडी केली आहे. एकूण नव्वद पैकी विधानसभेच्या त्रेपन्न जागा भारतीय राष्ट्रीय लोकदल तर सदतीस जागा बसपा लढवणार आहे. या आघाडीत अजून काही पक्ष सामील होतील असं विधानसुद्धा भारतीय राष्ट्रीय लोकदलाचे अभय चौटाला यांनी केलंय. त्यामुळे भाजप आणि काँग्रेसला रोखण्यासाठी तिसरी आघाडी हरियाणात उघडली गेली आहे आणि त्यांचा फोकस कशावर आहे तर जाट, शेतकरी आणि मायावती यांचा पारंपरिक मतदार यांच्यावर. भारतीय राष्ट्रीय लोकदल आणि बसपा आता तिसऱ्यांदा एकत्र येत आहेत. याआधी सुद्धा हे दोन्ही पक्ष एकत्र येऊन आघाडी उघडून बसलेले आहेत. बसपाचा हरियाणात पारंपरिक मतदार आहे, त्याचा फायदा घेऊन सत्ताधारी भाजपला खाली खेचण्याची तयारी सुरू करण्यात आली आहे. आघाडी युतीच्या घडामोडी आणि संयुक्त किसान मोर्चाच्या आंदोलनाची घोषणा याचं टायमिंग पाहता हरियाणा विधानसभा निवडणुकीचं राजकारण शेतकऱ्यांभोवती फिरण्याची शक्यता अधिक दिसते आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या, मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हो, विधानसभेच्या निवडणुकाच्या अनुषंगानं महाराष्ट्र, झारखंड किंवा हरियाणा असेल, तुम्हाला काय वाटतंय, तिथे शेतकऱ्यांची भूमिका निर्णायक राहील का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. भाजपला शेतकरी नळतील का? तुम्हाला जे वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.